श्रोते हो, खरी नाती आणि आपली किंमत ही आपण वेळीच ओळखली पाहिजे, कारण जगात प्रत्येकाला आपलं महत्त्व जपण्याची आणि जाणवण्याची ही इच्छा असते. पण खरी गोष्ट मात्र अशी की ज्यांना आपण मनापासून महत्त्व देतो ना, तीच लोक अनेकदा आपल्याला त्यांच्या रिकाम्या वेळात जागा देत असतात. त्यांच्या दृष्टीनं आपण प्रायोरिटी नसून ऑप्शन बनत असतोय, पण आपण मात्र त्या नात्याच्या जपणुकीत स्वतःला इतकं गुंतवून घेतो की आपल्या आयुष्याचं सुख दुःख त्यांच्या वागण्यावर अवलंबून राहतं. त्यांचा प्रतिसाद नसेल तर मनात खंतच असते. त्यांच्या दुर्लक्षामुळं आपल्या मनाला ठेच लागते आणि आपण नकळत आपलं अस्तित्व जखडून टाकतो. पण श्रोते हो, खरं नातं तेच असतं जे आपल्या अस्तित्वाला प्राधान्य देतं. वेळ नसतानाही ज्यांना आपल्यासाठी वेळ काढावा वाटतो तेच खरे आपले असतात. आयुष्य म्हणजे एखाद्या झाडासारखं आहे. जर आपण चुकीच्या व्यक्तीवर उगाचच पाणी घालत बसलो तर आपल्या वाढीचा वेग थांबतो. पण जेव्हा आपण योग्य माणसांच्या सावलीत जगतो तेव्हा आपलं आयुष्य हे हिरवगार फुलतं. म्हणून श्रोते हो, स्वतःला कमी लेखू नका. ज्यांना आपण महत्त्व देतो ते आपल्याला खऱ्या अर्थानं महत्त्व देतात का हे कधीतरी तपासा. आणि जर नाही तर आपल्या भावनांचे उधळण तिथं कधीच करू नका. कारण श्रोते हो, आपलं आयुष्य खूप मौल्यवान आहे. त्यात अशा नात्यांना जागा द्या जे आपल्यासाठी आकाशासारखी छत्रछाया देतील आणि ज्यांच्यासोबत आपण फुलासारखं बहरून जगू शकाल. कारण खरी किंमत आपल्या मनात नसते तर ती समोरच्याच्या वागण्यात दिसते.